अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा, आपल्या महाराजांचा प्रकट दिन आहे 10 एप्रिलला. प्रकट दिनानिमित्त आपल्याला 21 दिवसांची खूप सुंदर अशी सेवा करायची आहे. जो कोणी भक्त ही सेवा करेल त्याच्या आयुष्याचं सोनं झालंच म्हणून समजा. बघा, आपण रोज स्वामींची नित्यसेवा तर करतच असतो, पण जेव्हा आपण अशा विशिष्ट दिनी विशिष्ट सेवा जेव्हा करतो तेव्हा त्या सेवेचं फळ आपल्याला खूप पटीने जास्त मिळत असतं. म्हणून हे 21 दिवस आपल्या महाराजांसाठी द्यायला विसरू नका. तर बघा, हे 21 दिवस आपल्याला आपल्या स्वामींसाठी सेवा करायची आहे. बघा, तुमची कोणतीही इच्छा असू द्या, तुम्ही तुमच्या इच्छेसाठी सुद्धा संकल्प करून 21 दिवस प्रकट दिनानिमित्त 21 मार्च ते 10 एप्रिलपर्यंत तुम्ही सेवा करू शकता. परंतु बघा, मी तुम्हाला सांगेल की स्वामींना काही मागण्यापेक्षा न मागता यावेळेस आपण सेवा करूया. कारण की स्वामींना आपण मागतो. बघा, आपण जेव्हा निस्वार्थी मनाने सेवा करतो ना, तेव्हा स्वामी आपल्याला भरभरून देत असतात. आपण बघा नेहमी आपल्यासाठी सेवा करतो की स्वामी मला हे द्या, मी ही सेवा करते. आपण संकल्प करताना आपली इच्छा व्यक्त करतो आणि आपण सेवा करतो. ती सेवा आपण आपल्या इच्छेसाठी करत असतो, पण स्वामींसाठी आपण कोणतीही सेवा करत नाही. बघा, तुम्ही जर स्वामींसाठी कोणतीही एखादी सेवा करत असाल, रोज करत असाल, किंवा आता बघा प्रकट दिन आहे, प्रकट दिनानिमित्त तुम्ही जर स्वामींसाठी कोणतीही सेवा करा, तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही करा. अजिबात असं नाही की तुम्ही एवढे तास बसा, एवढा वेळ बसा, अजिबात नाही. तुम्ही जेवढा वेळ देऊ शकता सेवेसाठी तेवढा वेळ तुम्ही द्या आणि तुम्ही फक्त आणि फक्त स्वामींना काहीच न मागता तुम्ही सेवा करा. त्यानंतर बघा, तुमच्या आयुष्यात खरंच सांगते, स्वामी तुम्हाला इतकं भरभरून देतील जेव्हा तुम्ही स्वामींसाठी सेवा कराल. म्हणून आपल्याला काही आपली इच्छा पूर्ण होण्यापेक्षा स्वामींसाठी आपल्याला सेवा करायची आहे. सेवा काय करायची आहे ते मग तुम्हाला मी सांगेलच, पण त्याआधी बघा, आपल्या स्वामींचा प्रकट दिन आहे 10 एप्रिल. आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी खूप मोठा दिवस आहे. खरंच कधी कधी हा विचार करून बघा की स्वामी जर आपल्या आयुष्यात नसते तर आपलं काय झालं असतं, आपल्या अडचणी, आपल्या संकटातून आपल्याला कोणी बाहेर काढलं असतं. आपल्याला स्वामी सेवेचा मार्ग आपण म्हणजे आपण आलोच नसतो या मार्गात जर स्वामी नसते.
स्वामींनी खरंच आपल्या आयुष्यात येऊन आपलं किती कल्याण केलं आहे आणि त्यातल्या त्यात आपल्याला स्वामी सेवेत आणून स्वामींनी आपलं आयुष्यच उजळून टाकलेलं आहे. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. खरंच स्वामी आहेत म्हणून आपण आज आपला संसार सुखाचा चाललेला आहे. आपण रोज 2 वेळेचं जेवण सुखाने करू शकतो. खरंच स्वामींची लीला अगाध आहे. स्वामी आपल्या भक्तांसाठी काही करतात, त्यांना त्यांच्या भक्ताची खूप काळजी असते, परंतु प्रत्येक भक्ताला हे समजत नाही. पण बघा, खरंच ज्या भक्तांना हे समजतं की खरंच स्वामींची लीला अगाध आहे, स्वामी माझ्यासाठी जे काय करतील ते फक्त आणि फक्त चांगलंच करतील. जरी माझी आज इच्छा पूर्ण झाली नाही तरी स्वामी माझ्यासाठी काहीतरी योजना नक्कीच आखून ठेवतील ज्यात माझंच भलं असणार आहे. स्वामी आपले मायबाप आहेत आणि तुम्हाला माहीत असेल की आपण आपले मुलं जेव्हा आपल्याकडे हट्ट करतात तेव्हा ते आई-वडील आपल्या मुलाने कितीही हट्ट करू द्या, पण त्याच्यासाठी जर ती गोष्ट योग्य नसेल तर त्याला ती गोष्ट कधीच देत नाहीत. तसंच आपल्या स्वामींचं सुद्धा आहे. स्वामींना माहीत आहे की माझ्या लेकरांसाठी काय योग्य आहे, काय अयोग्य आहे. म्हणून आपण स्वामींना कितीही एखादी इच्छा तुमची कितीही असू द्या, तुम्ही स्वामींना मागण्याचा प्रयत्न केला, तुमची जर ती इच्छा पूर्ण होत नसेल तर स्वामींना समजत आहे की तुमच्यासाठी ती गोष्ट खरंच योग्य आहे की नाही. आणि तुमच्यासाठी जर ती गोष्ट योग्य असेल तर स्वामी तुम्हाला ती नक्कीच देतील. आणि जर ती गोष्ट तुमच्यासाठी योग्य नसेल तर तुम्ही कितीही स्वामींपुढे हट्ट करा, स्वामींना तुम्ही कितीही प्रार्थना करा, स्वामी तुम्हाला कधीच देणार नाही. कारण स्वामींना आपल्या लेकरांची, आपल्या भक्तांची काळजी असते. तर आता बघा, आपल्याला सेवा काय करायची आहे. सेवा तुम्हाला 21 मार्च ते 10 एप्रिलपर्यंत 21 दिवसांची करायची आहे. तुम्ही 11 दिवसांची, 7 दिवसांची सुद्धा सेवा करू शकता, पण जेवढी जास्तीत जास्त सेवा करणार तेवढं जास्तीत जास्त फळ, तेवढा जास्तीत जास्त सेवेचा बॅलन्स तुमचा मागे पडणार आहे. तर बघा, मी आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये ज्या ज्या सेवा सांगणार आहे त्यापैकी तुम्ही कुठलीही एक सेवा करा. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जेवढा वेळ असेल त्या वेळेनुसार तुम्ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. तर त्यातली सगळ्यात पहिली सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृत. स्वामी चरित्र सारामृत हा आपल्या रोजच्या स्वामी सेवेकरांचा नित्यसेवेतला ग्रंथ आहे. रोज आपण त्याचे 3 अध्याय वाचत असतो. तर आणि हा इतका आपल्या सेवकरांचा इतका जवळचा ग्रंथ आहे. या ग्रंथाने अनेक सेवकरांचे प्रश्न सुटलेले आहेत, त्यांच्या आयुष्याचं सोनं झालेलं आहे. इतका सुंदर असा हा ग्रंथ आहे. अगदी छोटासा आहे, 21 अध्याय त्याच्यामध्ये आहेत. हा संपूर्ण ग्रंथ वाचायला आपल्याला, तुम्ही जर नवीन असाल तर तुम्हाला 1.25 ते 1.5 तास लागेल. जर तुम्ही रोजचे त्याचे 3 अध्याय वाचत असाल, तुमचा जो पाठ असेल तर तुम्हाला 1 तासाच्या आत तुमचा तो ग्रंथ वाचून होतो. तर तुम्ही 21 मार्च ते 10 एप्रिलपर्यंत तुम्ही रोज हा ग्रंथ संपूर्ण वाचू शकता. म्हणजे तुमचे 21 पारायण या ग्रंथाचे होतील.
जर तुम्हाला रोज 1 तास तुम्हाला वाटत असेल की आम्हाला एवढा वेळ नाही ताई, तर रोज तुम्ही 7-7 अध्याय वाचू शकता, जेणेकरून तुमचं 3 दिवसात एक पारायण होईल. म्हणजे मग 21 दिवसामध्ये तुमचे 7 पारायणं होतील. किंवा तुम्हाला तेवढाही वेळ नसेल तर तुम्ही रोजचे 3-3 अध्याय वाचू शकता. जर तुम्ही नवीन स्वामी सेवेकरी असाल तर तुम्ही रोजचे 3-3 अध्याय वाचू शकता, म्हणजे तुमचे 21 दिवसामध्ये 3 पारायणं होतील. लक्षात आलं? रोजचे 3-3 अध्याय जर तुम्ही वाचले, तुमचा 7 दिवसामध्ये तो ग्रंथ पूर्ण वाचून होतो. 3-3 अध्याय तुम्ही जर वाचले रोजचे तर 7 दिवसामध्ये तुमचे 21 अध्याय म्हणजे तो संपूर्ण ग्रंथ पूर्ण वाचून होतो. असं तुम्ही 21 दिवस जर केलं तर 21 दिवसात तुमचे त्या ग्रंथाचे 3 पारायणे होतील. पण मी तुम्हाला म्हणेल, जर खरंच तुम्हाला वेळ असेल तर रोज तो ग्रंथ संपूर्ण वाचा. 21 दिवसांसाठी ही सेवा तुम्ही आवर्जून करा, तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. त्यानंतर बघा, आता तुम्ही तारक मंत्राची सेवा करू शकता. तारक मंत्र हा सुद्धा आपल्या सगळ्या सेवेकरांना जवळचा आहे. तारक मंत्र म्हणजे तारणारा, आपल्याला प्रत्येक संकटातून तारणारा असा हा स्वामींचा मंत्र आहे. खूप प्रभावी आणि खूप सुंदर असा हा मंत्र आहे. तर तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकता. हे अनुष्ठान सुद्धा तुम्ही 21 मार्चपासून ते 10 एप्रिलपर्यंत 21 दिवसांसाठी करू शकता. आता या 21 दिवसामध्ये तुम्ही ठरवू शकता की मी रोज 11 वेळेस तारक मंत्र म्हणणार किंवा मी रोज 21 वेळेस तारक मंत्र म्हणणार. आता कोणी कोणी 108 वेळेस सुद्धा रोज तारक मंत्र म्हणू शकतो. जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही रोज 108 वेळेस तारक मंत्र तुम्ही म्हणू शकता 21 दिवसांसाठी. तुम्ही 51 वेळेस रोज तारक मंत्र म्हणू शकता 21 दिवसांसाठी किंवा 11 वेळेस, 21 वेळेस तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकता. त्यानंतरची पुढची सेवा आहे ती म्हणजे बघा, तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकता. हा जप तुम्ही 21 दिवसांसाठी 21 मार्च ते 10 एप्रिलपर्यंत या 21 दिवसांमध्ये तुम्ही हा जप रोज तुम्ही 11-11 माळी करू शकता. रोज तुम्ही 21-21 माळी करू शकता. रोज तुम्ही 51 माळी. आता बघा, 11 माळी करायला 20 मिनिटं लागतात. त्यानंतर तुम्हाला जर खरंच वेळ असेल तुम्ही 21 माळी करू शकता, 51 माळी करू शकता. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला श्री स्वामी समर्थ हा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 1.25 लाख जप कसा करावा, 25,000 जप कसा करावा, 51,000 जप कसा करावा, यासाठी मी तुम्हाला लवकरच सेपरेट व्हिडिओ घेऊन येईल, तो सुद्धा तुम्ही बघा. त्यानुसार तुम्ही रोज तुमचे माळी ठरवू शकता की आपल्याला आज एवढ्या माळी करायच्या आहे, म्हणजे तुमच्या प्रकट दिनापर्यंत बरोबर तुमचा 1.25 लाख, जर तुम्हाला 1.25 लाख जप करायचा 1.25 लाख होऊन जाईल, 51,000 होऊन जाईल, 25,000 तुमचा जप होऊन जाईल. तुमच्या यथाशक्तीनुसार जेवढा तुम्ही ठरवणार तेवढा तुमचा जप होईल. हा व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत घेऊन येईल, तो सुद्धा तुम्ही नक्की बघा, त्यानुसार तुम्ही जप करू शकता.
तर या सगळ्या सेवा तुम्ही करू शकता. याशिवाय बघा, तुम्ही श्री स्वामी समर्थ अष्टक तुम्ही म्हणू शकता रोज 11 वेळेस 21 दिवसांसाठी. या स्वामींच्या सेवा तुम्ही करू शकता. पण बघा, सगळ्यात तुम्हाला जर खरंच शक्य असेल तर मी तुम्हाला आवर्जून सांगेल, 21 दिवसांसाठी रोज श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करा. खूप खूप सुंदर अशी सेवा आहे, खूप प्रभावी सेवा आहे आपल्या स्वामींची. त्या ग्रंथामध्ये स्वामींच्या अवतार काळातल्या सगळ्या स्वामींच्या लीला वर्णन केलेले आहेत. खूप सुंदर आणि पवित्र असा हा ग्रंथ. तुम्ही या ग्रंथाचं पारायण आवर्जून करा. 21 दिवसांसाठी तुम्ही 21 पारायण याचे करून बघा, तुम्हाला खूप या ग्रंथाचा अनुभव येईल. खूप सोनं तुमच्या आयुष्याचं होऊन जाईल. आणि बघा, तुम्ही ही सेवा करणार तर तुम्ही मला प्रश्न येईल आता की ताई संकल्प करायचा का, आम्ही संकल्प करू शकतो का? अर्थात तुम्ही संकल्प करू शकता. संकल्प आपल्याला पहिल्याच दिवशी करायचा असतो. 21 मार्चला तुम्ही संकल्प करू शकता. तुमची कोणतीही इच्छा असेल, तुमच्या इच्छेसाठी तुम्ही संकल्प करून 21 दिवसांसाठी तुम्ही या सेवा करू शकता तुमच्या यथाशक्तीनुसार. पण मी तुम्हाला सांगेल की तुम्ही कोणताही संकल्प न करता पण प्रामाणिकपणाने पूर्ण श्रद्धेने मनापासून या सेवा करून बघा. स्वामींना काहीच मागू नका. स्वामींना फक्त एवढंच म्हणा की स्वामी, तुम्ही आम्हाला जे काही दिलेलं आहे आता म्हणतेच भरपूर आहे. तुमची कृपा, तुमचा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी असाच असू द्या. एवढंच स्वामींना मागा, बाकी स्वामींना काहीच मागू नका. स्वामी जर आपल्यासोबत असतील तर आपल्याला आयुष्यामध्ये कधीच कशाची कमी पडणार नाही. आणि स्वामी आपल्यासोबत असावेत म्हणून आपल्याला स्वामींच्या या सेवा करायच्या आहेत. आणि ही सेवा फक्त आणि फक्त आपल्याला स्वामींसाठी करायची आहे. तुम्ही तुमच्या इच्छेसाठी सुद्धा सेवा करू शकता, पण मी तुम्हाला सांगेल की स्वामींना काही न मागता सेवा करून बघा, तुम्हाला त्या सेवेचं फळ खूप पटीने जास्त मिळतंच, पण स्वामी तुम्हाला तेवढंच भरभरून सुद्धा देतात. जेव्हा आपण स्वामींसाठी काही सेवा करत असतो, आपले प्रारब्ध उजळत असतात. जेव्हा आपण निस्वार्थी मनाने सेवा करत असतो, खूप फायदे आहे निस्वार्थी मनाने सेवा करण्याची. तर चला, ही एक खूप छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तुम्हाला काही डाऊट असेल, आता महिलांना मासिक धर्म जर मध्ये आला तर त्यांनी काय करावं, त्यांनी तेवढे दिवस स्किप करून द्या. पुढे प्रकट दिनाच्या पुढे तुम्ही ते दिवस तुमचे कंटिन्यू करू शकता, काहीच हरकत नाही. तर बाकी तुम्हाला आता काही डाऊट नसेल, काही डाऊट असेल अजून तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.